गंगापूर येथील प्रवीण महाजन यांच्या घरी एक धक्कादायक घटना घडली. घराच्या पोर्चमध्ये चार फूट लंबीचा विषारी परड साप एका बेडकाला गिळण्याच्या तयारीत होता. हे दृश्य पाहताच प्रवीण महाजन यांनी तात्काळ सर्पमित्र आनंद टाक, विशाल दिवे, शुभम महाजन यांना संपर्क केला. सर्पमित्रांनी धाव घेत सापाला स्टिंगच्या साहाय्याने अलगद पकडलं. त्यांनी सांगितले की हा साप अत्यंत विषारी असून चावल्यास जीवाला धोका होऊ शकतो. एवढंच नाही तर त्याचा विष नुसता त्वचेवर उघडल्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. घटनास्थळी अनेक गावकरी, विद्यार्थी आणि उत्सुक नागरिक गोळा होते. सर्पमित्रांनी सापाला सुरक्षित जंगलात नेऊन सुखरूप सोडून दिले. परंतु इतक्यावरच गोष्ट संपली नाही. काही अंतरावर वार्ड क्रमांक दोन मध्ये रमेश कुडमेते यांच्या घराजवळ आणखी एक विषारी गवाऱ्या जातीचा साप रस्त्यावर दिसून आला. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. या दोन्ही घटनांमुळे सुरक्षिततेची गरज आणि प्रकर्षाने जाणवत आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिक प्रमोद सावज, अविनाश क्षीरसागर, रमेश कुडमते, विजय शेंडे, सचिन महाजन, शुभम सावज व इतर गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV24 करिता सतीश काळे, वर्धा.